नमस्ते, Satya's Recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. नवरात्रीच्या उपवासासाठी उपवासाचे वेगवेगळे पदार्थ आपण पाहत आहोत, त्यातीलच हा उपवासाचा डोसा. तर हा उपवासाचा डोसा अगदी पटकन बनतो आणि कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी इन्स्टंट बनून तयार होतो. चवीला तरी अप्रतिम लागतो. एका साईडने छान कुरकुरीत आणि एका साईडने मुलायम अशा पद्धतीचा हा डोसा आणि सोबत उपवासाची एकदम वेगळ्या पद्धतीने टेस्टी चटणी. एकदा खाल्ली तर चव कधीही विसरणार नाही अशा पद्धतीची ही चटणी आणि डोसा बनतो. चला तर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. उपवासाचा डोसा बनवण्यासाठी सर्वात प्रथम मी येथे पाव कप रेग्युलर साईजचा साबुदाणा घेतला आहे. हा पॅनमध्ये लो टू मीडियम फ्लेमवर भाजून घेऊ. हलकासा फुलायला लागला की गॅस बंद करून हा साबुदाणा काढून घेऊ. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप वरीचे तांदूळ म्हणजेच भगर, पाव कप भाजून थंड केलेला साबुदाणा ॲड करू आणि याची बारीक पावडर बनवून घेऊ. आता यामध्ये दोन मिरच्या, एक इंच आल्याचे तुकडे, एक उकडलेला बटाटा, दोन चमचे दही. दही थोडं आंबट असेल तर डोस्याला खूप छान टेस्ट येते. त्यानंतर अर्धा कप पाणी घालून याची बारीक पेस्ट बनवून घेऊ. डोशाचं बॅटर तयार झालं आहे. जास्त घट्ट किंवा जास्त पातळही नाही. आता या बॅटरला आपण दहा ते पंधरा मिनटं रेस्ट देणार आहोत. त्याआधी थोडंसं दोन मिनटासाठी फेटून घेऊ आणि कन्सिस्टन्सीही बघू शकता तुम्ही. यामध्ये थोडंसं पाणी घालावं लागेल, पण त्याआधी आपण पंधरा मिनटं झाकण लावून ठेवून देऊ. पंधरा मिनटं डोशाच्या बॅटरला रेस्ट दिली आहे, तोपर्यंत आपण डोशासोबतची छान यम्मी चटणी बनवून घेऊ. चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे अर्धा कप, अर्धा कप ओल्या नारळाचे तुकडे, दोन मिरच्या, मूठभर कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि दोन चमचे फ्रेश दही ॲड करू आणि याची बारीक पेस्ट बनवून घेऊ. एकदम बारीक पेस्ट बनवली आहे याची. त्यानंतर याला वरून तडका देणार आहोत. तर तडक्यासाठी अर्धा चमचा साजूक तूप गरम करून घेतले. यामध्ये अर्धा चमचा जिरे ॲड केले. जिरे छान तडतडले की या चटणीला वरून तडका देऊ आणि आपली छान यम्मी चटणी तयार झाली आहे. आता डोसाचे बॅटर बनवून पंधरा मिनटं रेस्टही झाली आहे. आता डोसा बनवायला घेऊ. डोशाचं बॅटर थोडंसं घट्ट होतं म्हणून मी परत एकदा पाव कप पाणी ॲड केलं आणि बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. तर इतक्या प्रमाणात पातळ बनवायचे आहे.
आता या बॅटरचा नॉनस्टिकच्या तव्यामध्ये डोसा बनवून घेऊ. डोस्याचं बॅटर तव्यामध्ये सोडताना आधी साईडने सोडून घ्यावं आणि मग मध्ये टाकावं, कारण मध्ये गॅसची फ्लेम जास्त असते आणि साईडने डोसा कच्चा राहतो आणि मध्ये करपतो. त्यामुळे अशा पद्धतीने बॅटर सोडून घ्यावं आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवावी. आता डोसा पलटण्याची घाई करायची नाही, तर वरून थोडं साजूक तूप लावून घेऊ आणि डोशाच्या काटाने तुम्ही बघू शकता थोडा गोल्डन ब्राऊन कलर आला आहे. या स्टेजला डोसा आपोआपच अलगद तव्यापासून सुटतो. आता आपण डोसा पलटून घेऊ. डोसा पलटल्यानंतर कलरही किती छान आला आहे आणि क्रिस्पीही छान बनला आहे. तुम्ही बघू शकता गरमागरम डोश्याची टेस्ट अप्रतिम होते, अगदी स्वादिष्ट चवीला लागतो हा डोसा. हा डोसा गरमागरम खाल्लात तर वरून छान क्रिस्पी आणि आतून मुलायम असतो आणि जर थंड झाल्यानंतर खाल्लात तर मऊ लुसलुशीत आंबोळीसारखा बनतो. तर हा गरमागरम डोसा आणि त्यासोबत ही मी जी बनवलेली चटणी आहे ती जर खाल्लीत तर अप्रतिम लागतं. तर या नवरात्रीमध्ये नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट्स करून कसं बनलं आहे ते सांगायला विसरू नका. आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. Thank you.